Pusad तालुक्यातील हेगडी तांडा येथील विवाहित महिलेचा विचित्र मृत्यू, मुलीच्या वडिलांनी सासरच्या मंडळीवर केले आरोप. पुसद तालुक्यातील लोहरा येथील माहेर व हेगडी तांडा येथील सासरवाडी असलेल्या सुषमा रामराव राठोड वय अंदाजे तीस ते बत्तीस वर्ष या विवाहित महिलेचा मृतदेह एका महिलेमार्फत शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे अकरा वाजताच्या सुमारास आणण्यात आला. परंतु ज्या महिलेने सुषमा राठोड हिचा मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणला तीच महिला मृतदेह हॉस्पिटलमध्ये सोडून पसार झाली. पहिल्यांदा सुषमाच्या वडिलांना त्यांची मुलगी बिमार असल्याचे सांगितले, परंतु शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे येताच सुषमाचे वडील देवराव बाबा चव्हाण राहणार लोहरा यांना धक्काच बसला, कारण त्यांची मुलगी बिमार अवस्थेत नसून ती मरण पावली होती. धक्कादायक बाब अशी सुद्धा की तिच्याजवळ कोणीही नव्हते. यावेळी सुषमाचे वडील देवराव चव्हाण यांनी सुषमाच्या सासरच्या मंडळीवर हत्येचा आरोप केला. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सरकारी हॉस्पिटल येथे उपस्थित होते. मृतक सुषमाच्या माहेरच्या मंडळीच्या मागणीप्रमाणे सुषमाचे यवतमाळ येथे ऑन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेप्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आता पोस्टमार्टम रिपोर्ट नंतरच सदर घटना घात की अपघात हे स्पष्ट होईल. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करण्यात येईल.
अकरा साडे अकरा वाजता फोन केलं.
तुम्ही मृतकाचे कोण?
हा हा वडील, हा माझी मुलगी आहे.
वडील. बर, हा बोला. तुमची मुलगी आहे ती? बर, हा.
त्या सोय सोयऱ्यांना फोन केला मला की सासऱ्यानं सासऱ्यानं मुलीच्या.
कोणत्या सोय? अच्छा,
त्यानं फोन असा केला की साडे अकरा वाजता बरं, साडे अकरा वाजता पोरगी बिमार आहे म्हणे.
सकाळी.
आणि आज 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 साडे अकरा वाजता की पोरगी बिमार आहे म्हणे.
हम्म
आता ते मनीष पाठकच्या इथं नेलं म्हणे त्याला, तर तू ये म्हणे तिथं.
हम्म हम्म
तर मी तिथून घरून निघालो. घरून निघाल्यानंतर अजून एक दोन फोन आले इथून मला. ते आरती राठोड म्हणून एक आहे, त्या पोरीचा फोन आला. ते म्हणे नाना म्हणे तू तिकडं नको म्हणे, सरकारी दवाखान्यात ये म्हणे, सरकारी दवाखान्यात ये म्हणे.
हम्म
येऊन आता तिकडं नंतर इथं आलो तर माझ्या अगोदर लाशच पडून होती पोरगी.
सोयऱ्यानं पाठककडे बोलवा.
हा पाठककडे जा म्हणे. आणि इथं पोरगी म्हणे इथे या म्हणे.
हम्म
इथं आलं की लाश होती त्या पोरीची. येऊन पाहिले तर मरून पडली. म्हटलं कुठंतरी आपण याला न्यावं. तरी आमचा पोरगा आला भावाचा, ते म्हणे याला मोठं कुठंतरी हलू म्हणे याला.
हम्म
अरे म्हटलं मेली ते कुठं हलवतं त्याला, मेली म्हटलं ते मेली, कुठंतरी नेऊ म्हणे आपण याला. अरे मग मर्गीवर काने फुवा घालेल ना मेले या नाक्याम कोण लायन काही किलो
म्हणजे नाकात कापूस होता तिच्या.
कापूस टाकलेलं होतं.
बरं. तुम्हाला काही संशय वगैरे मग? तुम्हाला काही संशय वगैरे?
संशय म्हणजे ते म- सकाळी त्याचं हे हे दाबून मारलंच त्याला. मग पोरगी मरणारी नव्हे ते, त्याला मारल्या गेलं. आज अं, शंभर टक्के शंभर टक्के माझी पोरगी मरत नाही.
माझं शंभर टक्के डाऊट शंभर टक्के डाऊट.
ते काही जमाना झाला तरी मरणार नव्हती. माझ्या घरी येत होती, कुठे लपत होती.
हं. भांडण व्हायचं घरी वगैरे त्यांच्या?
आज खूप सकाळी लई भानगड चालू होती मध्ये त्याच्या घरी.
अच्छा.